नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आज गुरुपौर्णिमा आहे आणि आजच्या दिवशी मी गुरूंच्या पायपूजनासाठी चाललेलो आहे. तर माझे गुरु कुठे राहतात, त्यांचं मंदिर कसं आहे, खूप साध्या पद्धतीची माझी गुरु आई आहे. आणि तुम्ही बघा सगळा हा कार्यक्रम आपण गुरुपौर्णिमेचा कसा करतोय. तिला ऑलरेडी कालच रात्री जाऊन मी साडी तिला म्हणजे घालण्यासाठी देवीला साडी नेसवून आलेलो आहे, तर तेही दर्शन करा.
जसा माझ्या अंतरी जणू देव रुजला, तसा मी माझा अहो गुरु पुजला. ज्यांनी मला जगण्याची वाट दाविली, ज्यांनी मला जगण्याची वाट दाविली, वाट दाविली, गुरुच्या रूपात मला काळू घावली, काळू घावली, गुरुच्या रूपात मला काळू घावली, काळू घावली.
आता आपण माझ्या गुरुआईंच्या घरी आलेलो आहे. तर त्यांचं एक सुंदर मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. जवळजवळ 40-50 वर्ष झालेत या ठिकाणी आईसाहेब बसलेले आहेत. आणि माझ्या गुरूंची जी गणमाळ आहे तिलाच 50 वर्ष झालेले आहेत आणि तेव्हापासून हे मंदिर आहे. आणि हे मंदिरसुद्धा त्यांच्या म्हणजे त्यांनी जे गणमाळीच्या वेळेला त्यांचा जो काही गुण दिला होता इथल्या एका भक्ताला, त्यावेळेला त्यांनी ही जागा आईसाहेबांना साठी दिली आणि इथं असं भव्य दिव्य मंदिर आम्ही बांधलं आहे आईसाहेबांचं. आणि अजून भरपूर इथं काम व्हायचं आहे, पण पुढच्याही वर्षी तुम्ही पाहणार आहेत की काय वेगवेगळ्या तुम्हाला इथं गोष्टी मिळतीलच बघायला. तर आईचं हे मंदिर आहे, खूप सत्वाची आई अंबाबाई या ठिकाणी बसलेली आहेत. मनातल्या ज्या काही इच्छा असतील ते इथं पूर्ण होतात. आणि आज मी तुम्हाला जो इथपर्यंत तुम्हाला दिसतोय हे या आईसाहेबांचीच कृपा आहे. तर या.
सदा जो सेवेत राहतो गुरुच्या आज्ञात, 18 पुराणाचं ज्ञान सहज मिळून जात. सदा जो सेवेत राहतो जो गुरु अज्ञात, 18 पुराणाचं ज्ञान सहज मिळून जात. ज्यांनी माझी नौका किनारी लावली, ज्यांनी माझी नौका किनारी लावली, किनारी लावली, मग गुरुच्या रूपात मला काळू घावली, काळू घावली, गुरुच्या रूपात काळू घावली, काळू घावली. गुरुच्या चरणावर सदा राहो माझा माथा, तोच माझा त्राता आणि तोच अन्नदाता. हा हा. अहो गुरुच्या चरणावर सदा राहो माझा माथा, तोच माझा त्राता आणि तोच अन्नदाता. झाली गुरु माऊली उन्हात सावली, झाली गुरु माऊली उन्हात सावली, उन्हात सावली. गुरुच्या रूपात मला काळू घावली, काळू घावली. गुरुच्या रूपात मला काळू घावली, काळू घावली. उजळून जाती कैक चेल्यांची कहाणी, गुरु जवा भेटतो अक्षय भाऊवानी. आहा. उजळून जाती कैक चेल्यांची कहाणी, गुरु जवा भेटतो अक्षय भाऊवानी. चंदनानी परंपरा जपून ठेवली, चंदनानी परंपरा जपून ठेवली, जपून ठेवली. गुरुच्या रूपात मला काळू घावली, काळू घावली. गुरुच्या रूपात मला काळू घावली, काळू घावली.
गुरुआई आहे अंजनाबाई काळभोर यांचं आकुर्डी या ठिकाणी आई अंबाबाईचं मंदिर आहे. खूप सत्वाला पावणारी आई अंबाबाई आहे आणि जवळजवळ 50 वर्ष हा देवारा आई अविरत चालवतीये. आईचे जेवढे शिष्य आहे ते सगळे शिष्य सोन्या नाण्याने भरलेले आहेत. ही तिची काय कमाल म्हणावा की जगदंबेची कृपा. पूर्वी तिला जट होती, आता ती जट राहिली नाही वयामानानुसार. पण खरंच सत्व काय ते मला माहिती आहे स्वतःला की मी माझे काय दिवस होते आणि आई जगदंबेने कसे दिवस आणले, माझ्या गुरुआईने काय दिवस आणले. ही सगळी तिची लीला आहे, तिचा कृपा आहे आणि तिचा आशीर्वाद आहे.
जशी लेकराला आई जसा डोक्यावर हात ठेवते आणि त्या लेकराचं ती कल्याण करत असते, तसंच माझ्या गुरुआईने माझ्या डोक्यावर हात ठेवून कल्याण केलं आणि इतकी भरभराट केली. आणि मी पण तितका प्रामाणिक आईबरोबर राहिलो की मी कुठला देवारा म्हणा, कुणाच्या घरी म्हणा, कधीच गेलेलो नाही. काय असेल ते माझ्या गुरुआईच्या घरी आणि माझ्या घरी, एवढ्या दोनच ठिकाणी, दोन गाद्या, एक माझी घरची गादी आणि ही गादी, या सोडून मी व्यतिरिक्त कुठेही गेलो नाही. काय होतं, भरपूर लोक आता माझ्याकडे पण येतात आणि ते लोक काय करतात की आज इथून थोडा गुण, तिथून थोडा गुण, तिथून थोडा गुण, त्याला काही अर्थ नाही राहिलेला. जुनी जाणती लोक बघा पूर्वीची खूप प्रामाणिक होती आणि त्या प्रामाणिकतेचं फळ आज माझ्यापर्यंत तरी, मला तरी स्वतःला वैयक्तिक जाणवलेलं आहे. आपण प्रामाणिक राहायचं, जगदंबा बघत असते आणि आपण प्रयत्न करायला पाहिजे, तर जगदंबा आपल्याला यश देती म्हणजे देती, हे मला अनुभव आहे. आणि खरं सांगतो, अर्ध्या रात्रीला सुद्धा मी इथं आलो ना, तर मला माझ्या गुरुआईनी झोपेतनं सुद्धा अंगारे दिलेले आहेत, झोपेतनं सुद्धा गुण दिलेले आहेत. तर अर्ध्या रात्रीला जो गुरु उभा राहतो तोच गुरु महत्वाचा असतो आणि त्याचीच गुरुपौर्णिमा करायची असते. आणि ह्या माझ्या गुरुआईनी खूप मला, माझे हालाकीतनं दिवस होते ते दिवस आज भरभरून दिले. आणि जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हा गुरुला आठवतो, जेव्हा सुखात येतो तेव्हा गुरुला विसरून कसं चालेल? त्यामुळे गुरुला सुखात सुद्धा तेवढंच फुलासारखं ठेवणं आपलं काम आहे. आणि गुरु म्हणजे आपली एक जबाबदारी आहे की त्यांना आपण म्हणजे आई वडील मानलेलं आहे, तर त्या गुरूंना काय कमी पडतंय ते काम आपलं आहे, ती जबाबदारी आपली आहे. असं नाही होत की तो गुरु लुटायलाच बसलाय किंवा तो पैसेच उकळतो किंवा सोनं नाणंच मागतो. त्याला तुमच्या याची गोष्टीची अपेक्षा नाही, तर तुमच्या प्रेमाची खूप अपेक्षा असते. आणि हेच मी आतापर्यंत दिलं आणि आमचं रिलेशन आतापर्यंत, म्हणजे आमचं जे नातं आहे ते आतापर्यंत टिकून राहिलं. तर हीच जगदंबेची लीला आहे. आणि
आई अंबाबाई, काळूबाई, केंदूरची आई, अशीच आई केंद्राई पहिली उभी राहा गं. अंबाबाई, केंद्राई, मला काळूबाई नाही येत लवकर.
अंबाबाई केंद्राई.